महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात वसलेलं झरी खुर्द हे गाव अगदी कोकण किनारपट्टीत जावं त्याच पद्धतीचं हे गाव आणि याच गावामध्ये ब्रह्मानंद शिक्षण प्रसारक मंडळाचे जे माननीय सर्वेसर्वा बाळासाहेब पाटील यांनी या ब्रह्मानंद शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून किशनराव पाटील विद्यालय आणि या विद्यालयामध्ये आज तेवीस वर्ष सेवा केल्यानंतर आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा ज्यांचा या ठिकाणी संपन्न होणार आहे ते सन्माननीय बापूराव कांबळे सर. खरं तर विद्यार्थी प्रिय शिक्षक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांनी स्वतःला झोकून दिलं, शाळा हे आपलं मंदिर आणि विद्यार्थी आपलं दैवत समजून त्यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा आर्मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असे नावाजलेले विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. खरं तर शाळेसाठी स्वतःला झोकून देणारा माणूस, या शाळे शाळेच्या परिसरात जेवढी झाडं तुम्हाला दिसत आहेत ह्या झाडाकडे बघितल्यानंतर असं वाटतं की आपण आता नेमकं महाराष्ट्राच्या चाकूर तालुक्यात या ठिकाणी आहोत की कोकण किनारपट्टीमध्ये आहोत. असं निसर्गमय सुंदर शाळा निर्माण करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते बापूराव कांबळे सरांनी केलं. आणि एवढ्या परिश्रमातून उभारलेली शाळा आणि या शाळेला आज सोडून जात असताना सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण आणि अशा समाजप्रिय असणाऱ्या, अगदी विद्यार्थीप्रिय असणाऱ्या शिक्षकांना आपण जाणून घेणार आहोत. आज S S T V India live आणि ए टी एन न्यूज तसेच या ठिकाणी लोकनायक न्यूज चॅनलच्या माध्यमातून बापूराव कांबळे सर निश्चितच या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये तेवीस वर्षाच्या सेवा काळात जे काही घडलं, जे काही वाढवलं ही शाळा, ते नक्कीच आपल्याला सांगतील.
हॅलो, नमस्कार सर. मी बापूराव किशनराव कांबळे. माझं मूळचं गाव आहे जळकोट तालुक्यातील हावरगा आणि पोस्ट धामणगाव, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील मी मूळचा रहिवासी आहे. आणि मी जेव्हा येथे किशनराव पाटील विद्यालय झरी खुर्द येथे रुजू झालो दोन हजार तीनमध्ये, तेव्हा माझं मी सुरुवातीला इथं आल्यानंतर मला ज्यांनी इथं आणलं ते म्हणजे माझे या ठिकाणी आता सध्या असलेले मुख्याध्यापक श्री कदम सर. आणि त्यांनीच या ठिकाणी मला इथं येण्याचं, इथं जागा रिक्त होती मराठीची, तेव्हा त्या ह्याच्यामध्ये मी इथे आलो. आणि मला जेव्हा इथं येण्याचा योग आला, खरोखर त्यांनीच मला योगदान, त्यांचंच योगदान, त्यांनीच या ठिकाणी मला इथं आणलं. आणि त्यावेळेस या ठिकाणी आमच्या या संस्थेचे, ब्रह्मानंद शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय या ठिकाणी बाळासाहेब आप्पासाहेब पाटील त्यांनी एवढं मला या ठिकाणी सहकार्य केलं की त्यांनीच मला सुरुवातीला या ठिकाणी इथं या शाळेबद्दलचं सुरुवातीला शाळा ही विना विनाअनुदानित होती आणि जेव्हा या ठिकाणी एक वर्षानंतर ही दोन हजार चारमध्ये या ठिकाणी अनुदानाचा टप्पा साठ टक्के मिळाला आणि अनुदान मिळाल्यानंतर आम्हाला या ठिकाणी येथे माझं लागलीच आमच्या संस्थेच्या सचिव साहेबांनी माझं लगेच अप्रोल या ठिकाणी दाखल केलं आणि मला सेवा करण्याची संधी इथं या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि संधी दिल्यानंतर मला इथला परिसर, त्यानंतर इथलं लोकल या ठिकाणी जे गाव आहे गावाच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि विद्यार्थ्याची जडणघडण विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी पूर्णपणे या गावाशी समरस झालो आणि मला खरोखर या गावात आल्यानंतर मला एवढा आनंद वाटू लागला. माझे जे स्टाफ मेंबर जे होते यांनी सुद्धा या ठिकाणी मला खूप खूप सहकार्य केलं आणि त्याबरोबर या ठिकाणी मला कुठल्याच प्रकारच्या अडचणी येथे या ठिकाणी मला जाणवू दिलेल्या नाहीत आणि त्यांनी या ठिकाणी मला खरोखर सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांनी या ठिकाणी सहकार्याची भावना दाखवली. माझे सहकारी या ठिकाणी मला एवढे म्हणजे माझे शिस्तीचे होते आणि त्याबरोबर या ठिकाणी मला सुद्धा अतिशय या परिसरामध्ये आल्यानंतर शिस्त लागली आणि या शिस्तीमधूनच मी या ठिकाणी घडलो हे मी या ठिकाणी जरूर मी सांगू इच्छितो. आणि माझे सन्माननीय या ठिकाणी मुख्याध्यापक जे आहेत, मुख्याध्यापकांनी मला एवढं सहकार्य केलं की त्यांनी मला कुठल्याच बाबीमध्ये या ठिकाणी मी ज्या गोष्टीमध्ये कमी होतो, मला ज्या गोष्टीची माहिती नव्हती, तर त्यांनी या ठिकाणी त्यांच्या अनुभवातून, कारण ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत आणि त्यांचा अनुभव या ठिकाणी मला खरोखर येथे या ठिकाणी कामाला आला. आणि माझं तेवीस वर्षाचा जो कालावधी आहे तर अतिशय खेळीमेळीमध्ये आणि गावातल्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य मला अतिशय चांगल्या पद प्रकारचं या ठिकाणी सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्यातून मला या संस्थेमध्ये आल्यानंतर कुठल्याच कसल्याच बाबीची या ठिकाणी मला अडचण निर्माण झालेली नाही आणि त्यांनी या ठिकाणी मला सहकार्याचीच भावना दाखवली आणि मी अतिशय तेवीस वर्षाचा कालावधी निघून गेला तरी परंतु या ठिकाणी मला असं वाटतं की मला इथून या ठिकाणी जात असताना आज मला अतिशय एवढं दुःख होत आहे की सरांनी खूप खूप या ठिकाणी मला या शाळेमध्ये मला खूपच या ठिकाणी आनंद वाटू लागला आणि मी या शाळेमध्ये एवढं समरस झालो. विद्यार्थ्याचा जो या ठिकाणी माझा संबंध आहे तर विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी मी एक सगळेच विद्यार्थी मी आल्याबरोबर मला अगदी इथं ह्यांच्यापेक्षा या ठिकाणी मला मी मुलं असतील मुली असतील तर मला जे काही म्हणजे इतर शिक्षकांचा जो धाक असतो, मी जरी माझाही जरी विद्यार्थ्यांचा धाक आहे सर, परंतु या ठिकाणी सगळेच मुलं मी आल्याबरोबर या ठिकाणी त्यांना एक वेगळी भावना, आपले सर या ठिकाणी एक वेगळे आहेत अशा प्रकारची भावना या ठिकाणी विद्यार्थ्याला सुद्धा वाटते आणि अजून या ठिकाणी वाटत राहणार आहे. माझ्या या कालावधीमध्ये बरेचसे या ठिकाणी इथून काही शिक्षक झाले, काही या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये नोकरीला गेले, काही या ठिकाणी मिलिटरीमध्ये या ठिकाणी नोकरीला गेले, काही आमच्या इथून या ठिकाणी डॉक्टर सुद्धा झालेले आहेत, M B B S doctor. आणि या सेवा काळामध्ये खरंच मला असा एवढा आनंद वाटतो की खरोखर हा माझा जो कालावधी आहे अतिशय रमत गमत, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी झालेला आहे असं मला जाणवतं.
सर, आजपर्यंत तुम्ही तेवीस वर्षामध्ये विद्यार्थ्यांशी असलेलं तुमचं जे नातं आणि सहकाऱ्यांसोबत नातं, आज तुम्हाला उद्यापासून त्यांच्या सहवासात तुम्हाला राहायला मिळणार नाही, काय वाटतं तुम्हाला?
हा हा मला खूप दुःख वाटतंय. मला खरोखर आज आज आजचा जो दिवस आहे तर मला खरंच मला इथून जे जात असताना माझ्या मनामध्ये एवढी मनस मनस्ताप होतो आहे, मला एवढं द्विधा मनस्थिती होते. माझे विद्यार्थी आणि ज्या विद्यार्थ्याला मी घडवलं, ज्या विद्यार्थ्याला या ठिकाणी मी हे केलेलं आहे, मला जात असताना खूप खूप या ठिकाणी दुःख वाटत आहे सर.
एक शेवटचा असा प्रश्न असेल तुमच्यासाठी, खरं तर आपलं अंतकरण भरून आलंय, आपण गैवरलात, डोळ्यातून अश्रूंना आपण वाट मोकळी करून दिलेली आहे.
हो, हो,
या डोंगराळ पायथ्याशी वसलेल्या या निसर्गरम्य शाळेला सोडून जाताना आणि या विद्यार्थ्याला सोडून जाताना प्रत्येक शिक्षकाला दुःख तर नक्कीच होणार आहे. कन्या सासुऱ्याशी जाई मागे परतून पाहे, ऐसे झाले माझ्या दिवा, कधी भेटसी रे केशवा, असं तुकोबाराय म्हणतात. तसं तुम्हाला आता ते परत परत हे आयुष्यामध्ये घडणारच आहे.
हो.
परंतु मला एक सांगा की आता इथून गेल्यानंतर घरी, आता तुम्ही आज तुमच्या घरी जाणार आहात, आता बाकीचे सगळे पुढचे जे काळ आहे तुमचा, पुढचे जे दिवस आहे, तुम्ही कसं घालवणार, तुम्ही काय ठरवलंय?
आता मी असं ठरवलंय सर की आता इथून पुढचा काळ, आता मी शाळेसाठी या ठिकाणी इतका दिवस दिलाय, आता माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी मला या ठिकाणी वेळ द्यावासा वाटतं, त्यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी राहावंसं वाटतं. आणि शाळेमध्ये जेव्हा जेव्हा काही अडचणी निर्माण होतील, शाळेमध्ये जेव्हा जेव्हा विद्यार्थ्याला या ठिकाणी माझी गरज वाटेल, तेव्हा या ठिकाणी खरोखर मी अजून सुद्धा वेळेतला वेळ काढून या ठिकाणी शाळेसाठी मी परत झोकून त्यांचा या ठिकाणी प्रयत्न करेन सर.
सर.
आज शाळेतला तुमचा अ, शेवटचा दिवस, या दिवशी तुम्ही येथील विद्यार्थ्यांना काय संदेश देणार आहात?
हो, विद्यार्थ्याला सांगणार की मी जरी जात असेल की बाळांनो, जर तुमच्या अडचणी असतील, तुम्हाला जेव्हा जेव्हा या ठिकाणी खरंच अडचण वाटत असतील तर त्यावेळेस मी कधीही मला या ठिकाणी कॉल करा, कधीही या ठिकाणी फोन करा, मी तुमच्यासाठी मी या ठिकाणी आणखी परत वेळ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न.